नमस्कार, Dr Padole's Kushaai Homeopathy Clinic आपले स्वागत करत आहे. आज आपण एका नवीन बाळाचा व्हिडिओ बघणार आहे, ज्यामध्ये त्याला बेंबीचा म्हणजेच umbilical hernia होता आणि तो हर्निया उपचारादरम्यान 4 महिन्यामध्ये पूर्णपणे नॉर्मल झाल्याचा आपल्या निदर्शनास आले आहे आणि तोच व्हिडिओ आज आपल्यासमोर सादर करत आहे. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, आवडल्यास इतरांनाही सांगा, म्हणजे त्यांना त्याचा फायदा होईल.
त्याची बेंबी दाखवा वरती करून. किती दिवसात झालं आहे नॉर्मल? किती दिवसात झाली?
नॉर्मल 5, 4 महिन्यात झाले.
4 महिन्यात नॉर्मल झाली ना?
हां.
बरं.